तुम्हाला दाखवते.
यांना बोलतात
शिंगाला नवरा झालाय गो कोलबी नवरी. हा शिंगाला आहे का?
चिमणा आहे, चिवणी सिंगा.
शिंगाला तर भाऊ आहे वाटते. शिंगाला मुंडी मोडली आहे कशी. तर आपली चिमणी फ्राय इकडे रेडी आहेत.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती मंडळी करते पुन्हा एकदा मस्त नव्याने स्वागत, मस्त नव्याने स्वागत. तर चला बघा, आज वार काय आपला?
बुधवार.
बुधवार. तर मंडळी बघा, खूप दिवसात ना आपल्या एकदाची एकदा चिंबोरी एकदा चिमणी खाल्ली आपण आणि आता सेकंड टाइम म्हणजे दुसरी वेळ आपल्याला भेटलेले आहे. काय भेटलेले आहे?
चिमणी चिवणी
चिवणी. इकडे या, ही बघा झाकून ठेवल्यात मंडळी, तुम्हाला दाखवते.
यांना बोलतात चिमणी, कोण बोलते चिवणी.
चिवणी. आणि मग गाबोलने भरलेलं आहे पूर्ण मस्त, तुम्हाला दाखवते मी आता. पडेल बघा. अरे काटे काढून दिले नाही मला, नाही काढले बघा, काटे नाही काढले मंडळी, भीती वाटते.
नाही काढले, संभल के.
आज संभाळ संभाळ के करना पडेगा, मला पकडता नाही येत. अरे यार, हे बघा मस्त गाबोलीने भरलेली चिमणी दिली आहेत. तर मंडळी आता आपल्याला साफ करून घ्यायची आहेत. तर मी तो दाखवते बघा कशी साफ करायची चिमणी. तर चला मंडळी, आता बघू शकता मी एक साफ करून घेतला चिमणा, कारण की माझी शॉर्ट व्हिडिओ असते कुठली तरी, तर मी यासाठी हा काढून घेतला, स्वच्छ साफ करून घेतला. तुम्हाला दाखवते मी आता तेवाली कशी करायची. चला हे बघा, आता आपल्याला आहेत ना, मला आईने सांगितलं पहिला मी ना हे काटे मला भीती वाटते, हे साईडचे काटे खूप जास्त डेंजर असतात मंडळी. हा आणि हा डेंजर असतो जड, आणि हा एक मधला काटा डेंजर असतो.
जड असतं, जड.
तर याला पहिला मधला काटा आहे ना, आता माझी काती नाही तर मी तिचं म्हणजे कैची नाही त्याला असं, बापरे. हे बघा अशा पद्धतीत ना काढून घ्यायचा तो काटा. हा बघा, हा मेन काटा असते, हा हा काटा आहे बघा, डेंजर एकदम काटा.
डेंजर.
आणि मला हे पण काढायचे होते, पण आता मला आईने एक आयडिया दिली, मला माहिती नव्हता, कारण की जेव्हा आई बोलली इथून असा हे बघा, आईने सांगितलं मला, इथून असा हात टाकला ना असा,
हम्म.
मला दाखवतो. हे बघा,
जुन्यातली लोक हुशार असतात ना, काही कसं सर्वच हुशार समजतात.
हां, आईला ही सर्व टेक्निक बरोबर माहिती आहे, कारण की आई मला बोलली.
हम्म. आई आईना पहिला सर्व माहीत असते सर्व.
हां, तर हे काटे बघा मंडळी, हे तोडायची गरज नाही, फक्त इथून हात टाकून व्यवस्थित काढायला लागते. आणि ते पण आहे ना, हा जो भाग आहे ना त्याच्याबरोबरच ते काटे निघून जातात, पण सांभाळून एकदम करायला लागते. मला आईने शिकवलं आता. हे बघा, म्हणजे काटे तोडायची गरज नाही. हे बघा, यालाच काटे गेले दोन.
हम्म.
हे काटे एकदम डेंजर आणि कडक काटे असतात बघा कसे, एकदम कडक.
कडक.
तर हे असे निघतात या पद्धतीत. हे बघा, आता बाकीची घाण जी आहे ती काढून घ्यायची आपल्याला अशी मस्त. आणि गाबोली बघा कशी मस्त भरलेली आहे ना.
हम्म.
आणि मंडळी मी याच्या तोंडामध्ये जी असते ना ही घाण, ही पण काढते, मला नाही आवडत. हे बघा, ही मी एकदम क्लीन करून घेते, मला अशी आवडतच नाही, कारण की याला वास मारते घाण एकदम. हे बघा, आपलं अशी एकदम स्वच्छ क्लीन करून घ्यायच्यात मस्त.
मस्त गाबले भरले
आणि गाबोलीने भरल्यात बघा. हे बघा मंडळी, चिमणी कशी साफ करायची.
असेल का रे?
आता बघा इथे बघा, अंशू मला का दिसतंय का इकडे बघा मंडळी, हे बघा.
हो आलं बघ, खासाल का पलाला?
आता ह्याची मी चिकटी थोडीफार काढून घेतलेली, तर थोडासा दिसतंय बघा याच्यात फरक आणि याच्यावर फरक दिसतोय आणि थोडासा हलकासा. तशाच आपल्याला ना याच्यातले ना काढून घ्यायचे, तर आपण ना अशा पद्धतीने काढतो बघा. हे बघा, हा मिठाने पण काढायची नंतर, पण मी तुम्हाला दाखवते.
नंतर एकदा मीठ फिरून मीठ पण फिरवतो.
सुरीने पण जेवढी निघते तेवढी काढून घ्यायची, जास्त नाही राहत. हे बघा, गाबोली गाबोली सांभाळून करायची, म्हणजे गाबोली फुटते. हे बघा, अशी करायची अशा पद्धतीत. हे बघा किती बघा घाण निघेल. हे काही चिकटी असते मंडळी, काढून घ्यायची स्वच्छ. अजून पण निघेल ती मिठाच्या पाण्याने, तेव्हा पण काढून घ्यायची. तर आता अशा पद्धतीने आपल्याला सर्व चिमणी साफ करून घ्यायची आहेत. हे बघा कशी गाबोलीने भरल्या दिसत आहेत ना मस्त. तर चला आता मी पटापट साफ करून घेते ही सर्व, आणि तुम्हाला मस्त मी लगेच साफ झाल्यानंतरला मस्त दाखवते. हे बघा, शिंगाला नवरा झालाय गो कोलबी नवरी. हा शिंगाला आहे का?
चिमणा आहे, चिवणी.
शिंगाला तर भाऊ वाटते. शिंगाला
शिंगा शिंगाला नंतर
शिंगाला नंतर होतं, मला पण नाही माहित.
काय माहीत आपल्याला, काय माहीत आता.
पण चिमण्या बघा आणि नाही ना, आहे गाणी आहे गाणी.
हा?
बघा असे काटे डेंजर आहेत मंडळी, सांभाळून करायला लागतात. बघा निघतात.
शिंगाला दुसरी जात आहे, हे चिमण्याची जात दुसरी.
ये काटा छुबा ना छुबा अगर.
पण शिंगाला पण असा दिसत.
हा मग तेच तर म्हणून तर गाणे बोललो ना. शिंगाला नवरा झालाय ग कोलबी नवरी झाली र बाय.
कोलबी नवरे झालं का?
काटा सांभाळून मच्छी साफ करा ग, नाहीतर हाताला लागेल ग बाय.
हम्म.
हे बघा, आईची टेक्निक मला आवडली, कारण की नशीब आई मला बोलली काटा यालाच निघते जॉईंटलाच, तर टेन्शन नाही घ्यायचं, तोडत बसायचं नाही.
हा.
हे बघा मस्त. हे बघा मंडळी,
मस्त मस्त.
हे बघा, आपल्यापेक्षा आईला जास्त माहिती आहे, म्हणून मी ही आईची ट्रिक वापरते. आईची ट्रिक मला आवडली, कारण की काट्यांचं मेन टेन्शन गेलं, तुम्हाला आवडला. हे मेन डेंजरवाले काटे निघतात ना पटकन, त्याच्यात खुशी झाली, बरं झाला, म्हणजे भीती नाही.
हम्म.
हे बघा, म्हणजे काती नसली तरी आपण पटकन करू शकतो. आता जसं मी तुम्हाला दाखवलं सगळ्या याच्यामध्ये, काती नसताना आपण याला पटापट साफ करू शकतो मंडळी फास्टमध्ये.
छान मस्त गाबोलीने भरलेली अशी आम्हाला भेटलेली आहेत आता काय बघा. आणि इकडे बघू शकताय तुम्ही, वा वा वा. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला गाबोलीची चिमणी? नक्कीच कमेंट करा. आज आपण मस्त छानपैकी फ्राय करूया. रेसिपी बघा तुम्ही याची कशी करते मी आज. आता मी ना एका पाण्यामध्ये धुवून घेतली. ही ॲक्च्युली आहे ना साफ करायच्या अगोदर, म्हणजे ही गाबोली काढायच्या अगोदर आहेत ना पॅक असतात ना, तेव्हा काटे काढून ती धुवायची असतात. पण मी आता ही या टायमाला मी पहिले साफ केली अशी आणि एकदा पाण्यातून काढली. आणि आता आहे ना ह्याला थोडीफार चिकटी राहिलेली असते, मला दाखवते मी थोडीशी हलकीशी बघा, ह्याला चिकटी राहिलेली असते मंडळी. तर आपण आता असं मीठ घेतलेलं आहे बघा, तर तो मीठ घ्यायचा आहे आपल्याला असा आणि असं मिठाने काढायचे आहे बघा, अशी थोडी हलकी हलकी जेवढे असेल ते निघून जाते, एकदम पण नाही. आणि असं या साईडला शेपटीकडे या साईडला असा खेचायचं असते बघा, तो निघेल. दोन तीन मिनिटाचं ठेवूया आपण फक्त. आणि जास्त दाबली तर ही गाबोली फुटून जाईल, समजलं? हे बघा अशी निघते चिकटी. तर आता अशी मी सगळी परत ही काढून घेते बघा, मिठाच्या ह्याच्यात हातावर दाखवते मी. आणि गाबोलीला जास्त जर मीठ लागलं ना तर मग ती काली पडते मंडळी, अशी जी आपली फ्रेश आहे ना अशी नाही राहत मग, म्हणून सांभाळून करायची बघा. चिकटी हाताला म्हणजे आली. ही ट्रिक आहे एक, पण सांभाळून करायला लागते, उलटा हात नाही फिरवायचा, याचा काटाला डेंजर असतो बाबा.
पहिलाच काढून टाकायचं.
पहिला पण काढताना मध्ये काटे असतात ना, मग ते काटे नाही पाहिजे, म्हणजे काट्यांना हात फिरवला ना ते बघा किती चिकटी निघाली बघा.
हां, काटा.
मिठाच्या त्यात खेचायची फक्त, मिठाने अशी खेचायची फक्त, हाताला मीठ घ्यायचं असा आणि खेचायची बघा. फक्त इथे दाबायचा नाही गाबोळीजवळ, इथे शेपटीजवळ असं प्रेस करून खेचलं तर चालेल. जेवढे तेवढे हाताला आपल्या येते. तुम्हाला दाखवते मी नंतर चिकटी काढून. हे बघा इथे दाखवते, ते बघा दिसतंय का? बघा असं मीठ घ्यायचं हाताला, याला इथे याला इथे आणि असं साफ करायचं बघा. अशा पद्धतीत आपल्याला काढून घ्यायचे. चला
चला.
आणि मग दोन तीन पाण्यामध्ये हलक्या हाताने धुवून घ्यायचे आहेत. गाबोलीला जास्त चोलायचा नाही, गाबोली फुटली तर मग ती सगळी कामातून जाते. तर मंडळी माझ्या आता झाल्या मस्त मीठ लावून, जेवढं राहिले तेवढं असं मीठ टाकते, म्हणजे जेणेकरून थोडीशी राहिलेली असेल ते निघून जाईल. तर चला आता आपल्याला स्वच्छ पाण्याने एकदा एक ते दोन तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. आता मी धुवून घेते, पण गाबोली सांभाळून धुवायची, नाही तर ते गाबोली सर्व पडेल. चला चला मंडळी आता बघा मी स्वच्छ मस्त धुवून घेतलेले आहेत आपली चिमणी. हे बघा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. या आतमध्ये राहते कधी ते काढायचं आहे माझा.
स्वच्छ पाण्याने धुतली मस्त. आता आपल्याला याच्यात मस्त सगळं साहित्य काय काय लागते तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना, जे मच्छीमध्ये वापरतो आपण, अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट. तर ती मी रेडी केलेलीच आहे मगाशी, जरा कोलबी भात बनवलेला याच्यासाठी. तर आता मला काय बनवायचं नाही, रेडी आहे म्हणून पटकन करून घेते बघा. म्हणजे सर्व ठेवून घेतले मी कापून. याची मुंडी मोडली आहे कशी <laughs> मारली उडी.
हम्म. बरोबर.
हे बघा आता मस्त आपल्याला याच्यावर मीठ मसाले आपले जे आहे ते लावून घ्यायचं आहे. बघा मी इथे एक लिंबू घेतलेला आहे कापून, आपल्याला अख्खा लिंबू टाकायचा आहे. आता आपले मसाले वगैरे मस्त लावून झालेला, म्हणजे मगासपासून ठेवून झालेला आहे, खूप टाइम झाला. आणि आता इकडे घेतलेला आहे मी रवा आणि मस्त थोडाफार रवा घेतला आहे. आणि हा आहे दोन चमच कॉर्नफ्लॉवर, ज्याच्याने आपले मस्त मासे जे फ्राय करू ते मस्त थोडे असे काय होतील.
कुरकुरीत.
यस. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडे थोडे आपले मसाले ॲड करायचे आहेत, म्हणजे आपल्याला थोडासा रव्याला पण चांगली जरा टेस्ट येईल. त्याच्यात हळद टाकूया थोडीशी, चिमूटभर हळद आणि थोडासा आपला अंदाजे आपला थोडासा हलकासा असा मसाला, मीठ टाकूया आता जरा मीठ, रव्याला पण मीठ लागला पाहिजे ना. आणि एक मिनटं एवढंसं लाल आपला हा टाकते कलर यायला. हा काश्मीरी नाही आहे, नवीन मसाला आहे, पण याला कलर आहे जरा भरपूर. पप्पा पडसा ना तुम्ही.
आणि आज आम्ही रव्यामध्ये बनवतो, नाही तर आम्ही असे तळतो ना
हा आपण अशीच फ्राय करतो, पण आज आपण रव्यामध्ये करूया. आणि कॉर्नफ्लॉवर याच्यासाठी वापरून बघायचं वापरतो आम्ही, सगळ्या मच्छीमध्ये वापरतो, कारण की ह्याच्याने आमची मच्छी एकदम चांगली होते ना, कुरकुरीत होते मस्त, आणि अशी नरम नरम गिलगिल नाही राहत, चांगले होते मस्त.
कुरकुरीत.
तर म्हणजे आता मी हा मस्त मिक्स करून घेते. हे बघा आता मस्त आपण सगळे मसाले छान मिक्स करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर वगैरे चांगला मिक्स करून घेते आणि लगेच मस्त तेल टाकते आणि मस्त गरमागरम आपले जे चिमणे आहेत ती फ्राय करते मंडळी. चला मस्त बघा मंडळी, आता मस्त मी मिक्स करून घेतलं आणि इथे तवा पण ठेवलेला आणि तवा मस्त असं गरम झालेला आहे छान. आता आपण सुरुवात करूया मस्त फ्रायसाठी. आणि असं बसतो विचार केला, खूप दिवस खाल्ला नाही, असं बसलो नाही आम्ही, म्हणजे काय घेऊन बसलो दाखवू तुम्हाला, ते दाखवते थांबा. हे असं घेऊन आता खूप दिवस झाले बसलो नाही आम्ही, ओ आणि मी. आमची आमची नेहमी असते अशी घरामध्ये कधी कधी छोटी आम्ही बसतो ना, कंटाळा लागा काय असा, आम्ही मस्त छोटीशी घरामध्ये अशी पार्टी पार्टीच बोला असं बस बसतो आम्ही कधी कधी.
हम्म.
तर ह्याच्याबरोबर खायला आता मस्त फ्राय करतो आणि आज जरा खातो आम्ही मस्त. गाबोलीवाले भेटले तर चिमणी तर ना, बघा मंडळी, आता ना गॅसचा फ्लेम आपल्याला स्लो करायचा आहे, कारण की याच्यात जी गाबोल आहे ना ती फाट फुट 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 कशी होते हो.
हम्म. फुटून जाईल, फुटून जाईल.
हां, तर बघा मंडळी, आता आपल्याला मस्त फ्रायला घ्यायचं आहे चिमणा. आणि आम्ही आज आहे ना, आम्ही आज रव्यामध्ये करतोय ट्राय, कारण की बघूया रव्यामध्ये कशी होते.
रव्यामध्ये करूया.
तर आपला
त्या दिवशी आपण याच्या अशी डायरेक्ट केली होती ना, आपण अशी डायरेक्ट करतो, पण रव्यामध्ये बघूया कशी लागतात.
हो डायरेक्ट केलेले आता कशी लागते ते. तर विचार केला आज रव्यामध्येच करून बघूया. हे बघा, हलकासा, जास्त नाही वापरत, थोडासा बघूया ना, बस नाही एवढा, उगाच थोडासाच.
हम्म. बस,
ह्याला तर जास्तच लागला या साईडला, नाही होईल तो ॲडजस्ट, एक साईडला लागला.
एक साईडला लागलं, एक साईडला.
म्हणजे भीती वाटते गाबोली फुटत्या का. अरे
टुक टुक. चिमणा बघ कसा मला बोलवते खायला.
हम्म, तुम्हालाच बोलवते का, मला नाही बोलवत का तो.
हम्म.
बघा बघा मंडळी, लागलं तर नाचायला बघा. ओ my God, एवढा तर नाही लावू शकत आपण, पण बघूया.
टुक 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 आवाज येतो ना.
अरे मला जमतच नाही एवढं, भीती वाटते
पहिला टाक, मग दाखव ना.
म्हणजे.
टाकून घेते का पहिला?
हा, आता मी अशा पद्धतीत सगळे टाकून घेते आणि तुम्हाला हे ना तीन रव्याचे केले, म्हणजे रवा लावून फ्राय केले. आता आपण जे नॉर्मल करतो ना ते पण करते, कारण की मग आपण ही चिमणी अशी मच्छी आपण रव्यामध्ये फ्राय डेली करतो, पण चिमणी आपण फर्स्ट टाइम ट्राय करतोय. तर मग बघूया ना, जर नाही आवडली वगैरे मग
रव्यामध्ये रव्यामध्ये चार कर आणि साधे तीन ठेव. हां हो.
रव्यामध्ये चार करू, चालेल चला. मग एक काम करू ना, पहिला रव्याचे करून घेऊ ना फ्राय ना, पहिला रव्यावाले करूया चला.
हां चालेल. हां चालेल. नंतर केलास तरी चालते संध्याकाळी.
हम्म. हे बघा मंडळी, आता ओ बोलतात तर मी पहिला हे रव्यावाले फ्राय करून घेते, कारण की रव्यावाले आपण नाही कधी ट्राय केलं, चिमणी नाही केली. बाकीची मच्छी सगळी अशी आपली तर रव्यातच असते. आपले व्हिडिओ तुम्ही बघितलेच असतील, आपले जे यूट्यूबची फॅमिली त्यांना माहिती पण असेल आपण कशामध्ये मच्छी जास्त फ्राय करतो.
आता बस झाले ना चार ना.
हम्म, बस हे बघा, ओके.
ते
हम्म, आता बस झाली एवढी. आणि ही आपण ना ठेवूया, अशी पण ती बस होतील, पण आता ही रव्यामध्ये नाही करणार आम्ही ना हो, ही आपण अशीच करूया, ठेवूया ही, ही बस होती एवढी.
हम्म. इसे बोलते असली खाना.
हो का, ये किधर तो सुना सुना.
हो.
चला मंडळी, आता आपण काय करूया,
पलटी.
हा याच्यात हा होता का, हा होता. बघा, अरे वा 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 वा, क्रिस्पी बघा मंडळी, क्रिस्पी.
हा मस्त क्रिस्पी कुरकुरीत.
कॉर्नफ्लॉवरचा हाच फायदा होतो, क्रिस्पी होतात बघा.
हम्म. कडक.
फक्त रव्यामध्ये नाही का चांगलं लागत, रव्यामध्ये ओलसर राहते, आणि जर तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकला ना तर एकदम छान क्रिस्पी होतात बघा असे.
हम्म. मस्त मस्त.
बघा मंडळी, तर तुम्हाला कशी वाटली माझी फ्राय मच्छी चिमणी फ्राय? कमेंट झालीच पाहिजे मंडळी, कमेंट करा.
कमेंट करून सांगा.
हे बघा मस्त आपली चिमणी फ्राय इकडे रेडी आहेत. पण मी तुम्हाला एक सांगेन, जास्त रवा नाही लावायचा, कारण की ना चिमणी आहेत ना ती नॉर्मली अशीच खायला भारी वाटतात. आता मी पहिल्यांदा ट्राय करेन, तर बघू तुम्हाला सांगेन मी याची टेस्ट कशी लागते ते नक्कीच सांगेन.
मस्त.
ना. हा मग मस्त वाटलं. बघा मंडळी, आता आहे ना ही गाबोली ऑलरेडी ना अशी फ्राय झाली, बाहेर थोडी थोडी निघते अशी, म्हणजे पडते. तर हिला आपण काढायचं का माहिती आहे का, हिला काढायचा आणि हिच्या हे दाखवतो तुम्हाला, दाखवतो बघा एक बाजू. हे बघा हिची ही साईड असते ना, हे बघा ही ही ओली असते, तर हिला शिजवायला आपल्याला अशी करायची आहे बघा.
हां.
हे बघा, कारण की इकडनं चांगली शिजून होते ती, पण आतमध्ये जी बाजू असते ती नाही शिजत. दाखवते तुम्हाला, ही पण मी काढून दाखवते बघा, कच्ची राहते.
आतमध्ये थोडी कच्ची राहते ना.
आपण काढूया ही पण. हे बघा ही पण ओली आहे.
कलती घे.
हम्म. आपण यालाच पलटी करूया, थांबा. हे बघा हे आहे ना, हे फुटते बघा, अशी गाबोली फुटते, पण उडी मारते, फुटते म्हणजे तोंडावर सारखी फुटेल ती.
उडी मारते.
आता ही पण गाबोली काढायची आपल्याला, आता कलतीच घ्यायला लागेल. हे बघा असे मस्त एकदम क्रंची टेस्टी झालं बोला, मस्त झालं एकदम कडक झालं.
हम्म. कडक ना कुरकुर.
हे बघा हां निघेल तिथं पडेल गाबोली, थांबा. अरे वा मस्त झालं का, एकदम मस्त झालं.
मस्त.
बघा मंडळी, त्याला काय करायचं नाही, मस्त अशीच फ्राय करायची. तुम्हाला मी आता मस्त हे बघा मंडळी, आता मी सर्व चिमण्यातून आहे ना गाबोली बाहेर काढली आणि आपल्याला चांगली बघा अशी ओली असते ना, ही अल्टीपल्टी करून घ्यायची असते मस्त छान. आता ही पण मी आता अल्टीपल्टी केलेली, हे बघा मग कडक होते नाही तर ती ओली ओली ना खायला अशी कशीच तरी वाटते, खायला चांगली वाटते.
मग कडक होते मस्त पैकी.
तुम्ही अशी ट्रिक ही वापरून बघा, ही काढून अशी, पण आता घाटल्याचं नाही तर तुटून जाईल ती. आणि आपली चिमणी रेडी आहेत मंडळी मस्त. तर तुम्हाला कशी वाटली आजची ही रेसिपी तर नक्कीच कमेंट करून सांगा, आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त share share करा.
Like share. Bye bye.
चला हे बघा मस्त मंडळी ओसाठी आणि माझ्यासाठी, आणि इकडे स्टार्टर आपला मस्त चिमणी फ्राय. तर कमेंट करा तुम्हाला कशी वाटली.